समाजाला, वंचित समाजाला, इथल्या न्हाव्याला असेल, इथल्या कुंभाराला असेल, सामान्य 12 बलुतेदाराला असेल, न्याय देण्याचं काम या महायुतीच्या सरकारने, आमच्या संवेदनशील मुख्यमंत्री साहेबांनी केलं. याच तुमच्या उमरगा नगरीमध्ये बिरदेव मंदिराला 75 लाख रुपये निधी देण्याचं काम असेल, याचबरोबर धनगर समाजातील मुलांना 5000 शाळेंना मोफत प्रवेश होता, 10,000 मुलांना देण्याचं काम याच मुख्यमंत्री महोदयांनी केलं. पंढरपूरला 10 गुंठे जागा देऊन 73 कोटी निधी देण्याचं काम याच मुख्यमंत्री महोदयांनी केलं. नांदेडला स्मारक देऊन 10 कोटी निधी देण्याचं काम याच मुख्यमंत्री महोदयाने केलं. याचबरोबर धनगर समाजाच्या यवतमाळ येथे अहिल्यादेवीच्या स्मारकाला 15 कोटी देण्याचं काम केलं. नाशिकला धनगर समाजाच्या मुलाच्या वसतिगृहाचं काम करण्यासाठी 46 कोटी देण्याचं काम केलं. याचबरोबर धनगर समाजाच्या खिल्लारे जे अडसर होता एसटीच्या प्रमाणपत्राचं, ते रद्द करण्याचं काम मुख्यमंत्री महोदयांनी केलं. म्हणून बांधवांनो, मी तुम्हाला एकच सांगतो, मातीकला बोर्ड असेल, उमाजी नाईक असेल, होलार असेल, लोणारी असेल, हे सगळी महामंडळ करण्याचं काम केलं. मला बोलण्यासाठी जास्त संधी नाही आहे, आमदार साहेब आपल्याशी संवाद साधण्यात आहेत, परंतु तुम्ही मतदार आहात, धनगर असेल, लोणारी असेल किंवा कुठलाही भटकामुक्त असेल, तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी महायुतीला सत्तेत आणा आणि तुमचे प्रश्न मी तुमच्याशी संवाद केला असता, परंतु आदरणीय साहेब आलेले आहेत, 7 वाजता साहेबांची सभा पुण्यामध्ये आहे, आपल्यासोबत आमदार साहेब संवाद करतील. तर मी जाता जाता एकच सांगतो, फक्त तुम्ही घोषणा द्या की या ठिकाणी मी म्हणतोय तुम्हाला, ज्ञानराज चौगुले साहेबांचा विजय असो, ही घोषणा दणाणून गेली पाहिजे. मी थांबतो, तुम्ही घोषणा द्याल तेव्हा थांबतो. ज्ञानराज चौगुले साहेबांचा, ज्ञानराज चौगुले साहेबांचा जय हिंद, जय मल्हार, जय भीम, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर ज्यांचं प्रास्ताविक ऐकण्यासाठी आपण येथे आहोत, अर्थातच ज्ञान आणि ज्यांनी 3 टर्म आपल्या मनावर आपल्या कार्यकर्तृत्वाने केलं आहे राज असे, अर्थात ज्ञानराज दादा चौगुले संभाषण करतायत आपल्याशी. प्रास्ताविक करण्याची मी विनंती करते. एकदा जोरदार टाळ्यांचा पाऊस.
सिंहासनाधीश शोभू महाराष्ट्राचा जाणता छत्रपती शोभा आई अंबा तुळजा भवानी, तमाम हिंदूचे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्ञानज्योती सावित्री फुले, महात्मा ज्योतिबा फुले, 12व्या शतकात समतेचा विचार देणारे महात्मा बसवेश्वर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, मा रमाई, मा भिमाई, मा जिजाऊ, मा अहिल्यादेवी होळकर यांना विनम्र अभिवादन. होऊ घातलेल्या 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात आयोजित केलेल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या या सभेला विचारपीठावर उपस्थित असलेले सन्माननीय जितेंद्रदादा शिंदे, डॉक्टर चंद्रकांतजी महाजन साहेब, माननीय बापूरावजी पाटील साहेब, माननीय अभयराजे चालुक्य, युवा नेते किरणजी गायकवाड, जिल्हा प्रमुख मोहनजी पनुरे, बाळासाहेब किसवे, शिवाजी गायकवाड, सिद्धरामप्पा चिंचोळे, हरीशजी डावरे, माननीय माधव पवार, त्याचबरोबर या विचारपीठावर उपस्थित असलेले राहुलजी पाटील, शहाजी पाटील, दिलीपसिंह गौतम, राजू मिनियार, वैशालीताई खराडे, मा शौकत पटेल सर, त्याचबरोबर सुभाषजी सोनकांबळे, विचारपीठावर सन्माननीय असलेले सर्व नेते मंडळी, विचारपीठाच्या समोर उपस्थित असलेले उमरगा आणि लोहारा तालुक्यातील तमाम मायबाप जनता हो, मी जास्त काय बोलणार नाही. 2च मिनिटात मुख्यमंत्री महोदयांचं या ठिकाणी आगमन होणार आहे. माझ्या आधीच्या वक्त्यांनी बोलत बोलत असताना या ठिकाणी गेल्या 15 वर्षाच्या कालखंडात आमदार म्हणून काय काय कामं केले याचा लेखाजोखा तुमच्या पुढं मांडलेला आहे. त्या खोलात न जाता मी एवढंच सांगू इच्छितो, विधानसभेत इथला प्रतिनिधी म्हणून काम करत असताना इथल्या समस्या समजून घेतल्या, विधानसभेच्या पटलावर नेऊन त्या समस्या मांडल्या, सरकारच्या दरबारी तयार होणाऱ्या ज्या ज्या योजना होत्या त्या योजना सर्वसामान्य शेवटच्या घटकापर्यंत आणून देण्याचं काम मी माझ्या परीनं केलंय. त्यात सांगायचं झालं तर तांडा वस्ती सुधार योजनेअंतर्गत उमरगा लोहारा तालुक्यात सर्व तांड्या मोठ्या प्रमाणात निधी देण्यात आला. उमरगा शहराला पिण्याच्या पाण्याची टंचाई होती तेव्हा 21 TMC मिळावं म्हणून आम्ही सातत्यानं मागणी केलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी शासकीय इमारत उभार तीर्थक्षेत्र विकास अंतर्गत या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदयांचं आगमन झालेलं आहे.
धन्यवाद. आपण ज्या क्षणाची वाट पाहत होतो तो क्षण अवतीर्ण झालेला आहे. आपल्या सगळ्यांचं लाडकं राजकीय व्यक्तिमत्व, महाराष्ट्र राज्याचे कार्यक्षम लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचं आगमन. टाळ्यांचा कडकडाट. बोलणं फक्त नाही ज्यांची बात, बोलणं फक्त नाही ज्यांची बात, ज्यांनी सिद्ध केलं आहे आपलं नाव एकनाथ. निष्ठा, समर्पण, संयम आणि त्यागाचं मूर्तिमंत रूप महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब. जोरदार टाळ्यांचा कडकडाट.
अखंड हिंदुस्थानचे कैवारी, प्रबोधनकार सुपुत्र, देव देश धर्म, मराठी मनाचे मानबिंदू, हिंदू अस्मितेचे शिरोमणी, हिंदुस्थान हिंदू, हिंदुस्थान एकमेव, हिंदू धर्मरक्षक महानेता श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा. अरे आवाज कोणाचा?
छत्रपती शिवराय अमुचे एकच अमुचा राणा, दहा दिशांनी गरजत राहो मराठी अमुचा बाणा. अर्थातच छत्रपती शिवरायांच्या अर्धाकृती पुतळ्याचं पूजन माननीय साहेबांच्या हस्ते झालेलं आहे. त्यासोबतच आपल्या उमरग्याचं अतिशय आदरणीय व्यक्तिमत्व माननीय रविभाऊ यांच्याही हस्ते पूजन झालं आणि सन्मान होतोय आपल्या लाडक्या मुख्यमंत्री साहेबांचा. सन्मानित करतायत आपल्या सगळ्यांचं लाडकं व्यक्तिमत्व माननीय माजी आमदार ज्ञानराज दादा चौगुले, त्यासोबतच माननीय रविभाऊ गायकवाड आणि सर्व मान्यवर. जोरदार एकदा टाळ्यांचा कडकडाट. सन्मानासाठी आहेत माननीय बापूराव पाटील, त्यासोबतच अभयराजे चालुक्य, सुरेशजी बिराजदार सन्मानित करतायत महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांना.
मराठवाड्याच्या न्याय हक्काचं पाणी आम्हाला 7 TMC मिळालं, ते पाणी भविष्य काळात मिळावं ही विनंती मी या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदयांना करतो. त्याचबरोबर आम्ही आमच्या वतीनं मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून जी जी कामं केले त्याचा लेखाजोखा तुमच्या पुढे सादर केला, त्याबद्दल मी जास्त न उचित बोलता माननीय मुख्यमंत्र्यांचं आपणाला विवेचन ऐकायचं आहे. त्याचबरोबर अल्पसंख्याक समाजाच्या वतीने विविध कामासाठी निधी उपलब्ध करून घेतला. खास करून सांगू इच्छितो दलित बांधवांसाठी की कराळे येथे विपश्यना केंद्र उभारले 15 कोटी रुपये, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र अस्थिर असलेल्या सालेगाव इथं 11 कोटी रुपये, उमरगा लोहारा येथील विजेच्या समस्या सोडवण्यासाठी 33/11 केव्हीच्या 9 सबस्टेशनची मंजुरी आपण या ठिकाणी घेतलेली आहे. या पुढच्या कालखंडात मी एक अभिवचन घेतलंय, जिथं जिथं क्षेत्र त्यात शेत रस्ता करण्याचं भविष्यकाळात ठरवलं तेव्हा शेत तिथं रस्ता ही भूमिका घेऊन भविष्यकाळात मी प्रत्येकाच्या शेतीला जोडणारे रस्ते कशा पद्धतीने करता येतील ते करण्याचं काम करणार आहे. उमरगाव मुरुम शहरासाठी बस स्थानकाला प्रत्येकी 5-5 कोटी रुपये आपण मिळाले. मतदारसंघात हायमस्ट बसवले, उमरगा शहराच्या हायमस्ट दुतर्फा लाईट केली, अंतर्गत लाईट केली, पूरक पाणी पुरवठा योजना मंजूर केली, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करतो. शहरात 100 बेडचे बाळासाहेब ठाकरे कोरोना सेंटर आम्ही चालवलं होतं, याही गोष्टीचा कुठेतरी लोकांनी विचार करावा. महिलांसाठी 100 बेडचं स्त्री रुग्णालय निर्माण करणार. लाडकी बहीण योजनेचा उमरगा लोहारा तालुक्यातील 55,000 पेक्षा असताना जवळपास 92,000 महिलांचे फॉर्म त्यामधून पात्र ठरल्याचे अनुदान झालेले आहे. MIDCची पाणी पुरवठ्याची समस्या सोडून नवीन उद्योग तात्काळ उभे करण्यासाठी व त्यांना असलेले MIDCचे मोठ्या प्रमाणात भविष्यकाळात उद्योग येतील याची व्यवस्था करणार. उमरगा लोहारा मतदारसंघात जोडणारे कर्नाटक राज्य परिसरातील रस्ते करणार. एवढं या प्रसंगी मी बोलतो, जास्त न बोलता मी याच ठिकाणी माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. नंतरच्या आपण कुठल्याही बैठकीत जाहीर सभेत आपण बोलूया, तुमच्याशी हितगुज करूया, एवढं सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षामधून आपल्या शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करतायत. आज अनेक असंख्य कार्यकर्ते निष्ठेला समर्पित ठेवत त्यांची मी नामोल्लेख करते आहे. विलास शरणप्पा वटकर, सौ क्रांतिताई किशोर वटकर, विष्णू पाटील, दत्ता पाटील, महादेव म्हात्रे, जितेंद्र पोद्दार, आकाश राजे कांबळे, येणेगूर शाखा प्रमुख दादासाहेब थांबवे आणि सर्व कार्यकर्ते.
क्रांतिताई वटकर या उबाठा गटाच्या महिला आघाडीच्या प्रमुख आहेत. त्यांचा प्रवेश या ठिकाणी माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या हस्ते या ठिकाणी होतोय आणि विलासजी वटकर यांचा प्रवेश देखील या ठिकाणी होतोय. त्यांच्या समेत असंख्य कार्यकर्ते त्यांचा प्रवेश या ठिकाणी माननीय सीएमच्या हस्ते संपन्न होतोय.
यानंतर क्रांतिताई वटकर, महिला आघाडी तालुका प्रमुख उबाठा, विष्णू पाटील, माननीय पंचायत समिती सदस्य उमरगा दत्ता पाटील, माननीय सरपंच केकूर महादेव म्हात्रे, बलसूर विभाग प्रमुख उबाठा, जितेंद्र पोद्दार उपसंतूर अल्लूर, त्यानंतर आकाशराजे कांबळे येणेगूर शाखा प्रमुख आणि दादासाहेब जी तांबे एक्स आर्मी मेंबर. आणि यानंतर मनोगत आपल्या लाडक्या उपमुख्यमंत्र्यांचं, सॉरी लाडक्या मुख्यमंत्र्यांचं, अर्थात जोरदार टाळ्यांचा कडकडाट होऊन जाऊ देत, कारण लाडक्या बहिणी आज खूप मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानीला वंदन. आणि आजच्या या उमरग्यातल्या विराट सभेला उपस्थित व्यासपीठावरील सर्व महायुतीचे पदाधिकारी आणि आपले लाडके उमेदवार ज्ञानराज चौगुले आणि सर्व महायुतीचे कार्यकर्ते, बांधव, भगिनी आणि मातानो, अरे हा जोर 20 तारखेला दाखवा बटन दाबताना. 3 वेळा तुम्ही सलग ज्ञानराजला निवडून दिलं. आता आता चौकार. ज्ञानराज हा माझ्या भरोशाचा बॅट्समन आहे आणि आता चेंडू, विरोधकांचा चेंडू बाउंड्रीच्या पार झाल्याशिवाय राहणार नाही. ज्ञानराज विनिंग स्ट्रोक मारल्याशिवाय राहणार नाही. विजयाचा गुलाल उधळायला मी 23 तारखेला नक्की येणार. 15 वर्ष ज्ञानराज आमदार आहे, पण एक सर्वसामान्य गरीब कुटुंबातला, परिवारातला एक कार्यकर्ता जेव्हा आमदार होतो तेव्हा मतदारांनाही आनंद होतो. आणि ज्ञानराज खरं म्हणजे गेल्या 12.5 वर्षात जेवढी कामं झाली नसतील तेवढी 2-2.25 वर्षात महायुतीच्या काळात झाली.
तब्बल 1800 कोटी, किती आला?
1800 पुढेच आहे.
1800च्या पुढे आहे म्हणतो. यांनी येऊन कधी सह्या घेतल्या माझ्या मला माहीतच नाही. आणि प्रत्येक वेळेला पत्र घेऊन येणार, ज्ञानराज तुझे काय पत्र संपतील की नाही? पत्र बघितल्यानंतर ते पत्र मतदारसंघातल्या कुणाच्या ना कुणाच्या कामाचं पत्र, विकासाचं पत्र, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचं पत्र, कुणाचा जीव वाचवायचा असेल त्याचं पत्र. मी म्हणालो, मला वाटतं सगळ्यात जास्ती पत्रावर सह्या मी ज्ञानराजच्या केल्या असतील. आणि खरं म्हणजे मला समाधान आहे की आमदार असावा तर ज्ञानराज सारखा एक आदर्श आमदार या ठिकाणी आपल्या समोर आहे, तुम्ही निवडून दिलाय. आणि फक्त आणि फक्त ध्यास त्याचा विधानसभा मतदारसंघातल्या माझ्या लोकांना काय मिळेल, माझा विकास कसा होईल, माझ्या मतदारसंघामध्ये कामं कशी होतील, हेच त्यांनी पाहिलं. फक्त ज्ञानराजच नाही, मी आपल्याला सांगतो, व्यासपीठावरच्या माझ्या सर्व नेते मंडळींना पण सांगतो की मागच्या 2.5 वर्षामध्ये कोण कोणाला भेटतच नव्हतं. मंत्र्याला नाही, आमदाराला नाही, तर सर्वसामान्य माणसाची काय गत आहे. वर्षा निवासस्थान हे शासकीय हे प्रतिबंधित होतं, पण मी मुख्यमंत्री झाल्यानंतर सगळी बंधनं ओपन करून टाकली, उघडली, वर्षा सगळ्यांसाठी मोकळा केला. वर्षा निवासस्थान हे जनतेचं आहे, सर्वसामान्यांचं आहे. तिथं आलेला प्रत्येक माणूस हा काही ना काय काही ना काय काम घेऊन येत असतो. मुख्यमंत्र्याचं काम काय? का फक्त वर्षा आणि खुर्ची उभवायचं काम आहे? सत्ता फक्त सत्तेवर बसायचं काम आहे? सर्वसामान्य माणसाचे दुःख वाटून घेण्याचं काम मुख्यमंत्र्याचं आहे. आणि म्हणून गेल्या 2-2.25 वर्षामध्ये एवढी कामं, जेवढी कामं झाली माझ्या आज का राजकिर्दीमध्ये, कारकिर्दीमध्ये एवढी कामं झाली नाही, ती 2.25 वर्षात आम्ही करून दाखवली. महाविकास आघाडीने जे स्पीड ब्रेकर घातले होते, जे खोडे घातले होते, कामं बंद पाडली होती, ही कामं आपलं सरकार आल्यावर चालू केली.
त्याला चालना दिली, ती पुढे नेली. सिंचन शेतकऱ्यांसाठी जे सिंचन प्रकल्प रखडले होते त्या 124 सिंचन प्रकल्पाला आपल्या महायुतीने मान्यता दिली. आणि महाविकास आघाडीमध्ये 2.5 वर्षात किती सिंचन प्रकल्पांना मान्यता दिली असेल सांगा? फक्त 4, फक्त 4 सिंचन प्रकल्प 2.5 वर्षात, 2-2.25 वर्षात 124 सिंचन प्रकल्पांना मान्यता दिली. हे सरकारचं काम आहे. हे सरकार शेतकऱ्यांचं आपण म्हणतो, बळीराजाचं म्हणतो, मग शेतकऱ्याला देताना हात आकडता का घ्यायचा? आज आम्ही 15,000 कोटी रुपये अतिवृष्टी, अवकाळी गारपिटीमुळे झालेल्या नुकसानाचे दिले आहेत. आम्ही नियम बदलले, NDRF नियम बदलले, 2 हेक्टरचं 3 हेक्टर केलं, सततच्या पावसामुळे होणारं नुकसान देण्याचा निर्णय घेतला, बरोबर ना ज्ञानराज?
गोगलगायचं घेतला,
गोगल गायचं नुकसान कधी मिळत होता?
खास इथंच घेतला,
गोगल गायचं
जिल्हा इथंच, इथं झालं नुकसान आणि इथंच घेतलं.
बघा, इथं नुकसान झालं आणि या ज्ञानराजसाठी जो निर्णय घेतला तो महाराष्ट्राला लागू झाला. आणि म्हणून आज मी एवढंच सांगतो की शेतकऱ्यांना आपण 12,000 रुपये देत होतो. शेतकरी सन्मान योजना 6,000 रुपये प्रधानमंत्री मोदी साहेबांची, 6,000 आपले, 12,000 रुपये देणारं देशातलं पहिलं सरकार आहे. 1 रुपयात पीक विमा देणारं पहिलं सरकार आहे. आता 7.5 HP पर्यंत पंपाने शेती करणाऱ्याचं वीज बिल माफ करणारं पहिलं सरकार. आणि आम्ही आता काल परवा निर्णय घेतला, 10 कलमी 10 सूत्री कार्यक्रम केला. हे तर ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी है. आता याच्यामध्ये लाडक्या बहिणींना 1500 रुपयाचे 2100 म्हणजे 2100 रुपये आम्ही देण्याचा निर्णय घेतला. त्याचबरोबर लाडक्या बहिणी इकडे दिसताय, अरे पत्रकार लोकांनी जरा थोडं इकडे सरका ना, अरे लाडक्या बहिणींनी दिसू दे मला. आता तुमचे 1500चे 2100 होणार. आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांना कर्ज माफी करण्याचा निर्णय आपण घेतला. शेतकरी सन्मान योजना 12,000ची आता 15,000 होणार. प्रत्येकाला भुकेलेला अन्न, आपल्या राज्यात कोणी उपाशी झोपता कामा नये. अन्न, वस्त्र, निवारा, रोटी, कपडा, मकान देण्याचा निर्णय आपण घेतला.
वृद्धांना, ज्येष्ठांना पेन्शन योजना 1500 वरून 2100 रुपये करण्याचा निर्णय आपण घेतला. जीवनावश्यक वस्तूंचे भाव स्थिर ठेवण्याचा निर्णय आपण घेतला आणि 25 लाख रोजगार निर्माण करण्याचा निर्णय आपण घेतला. आणि आता मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना आपण काढली. 10 लाख लोकांना वर्षभरात आपण 6,000, 8,000, 10,000 प्रशिक्षण भत्ता देण्याचा निर्णय आपण घेतला. तो आता 10,000 रुपये मिळणार महिन्याला माझ्या लाडक्या भावांना. शहरी गावाप्रमाणे, शहरी भागाप्रमाणे गावाचा विकास झाला पाहिजे. सारखा ज्ञानराज म्हणायचा, पानंद रस्ते, पानंद रस्ते, पानंद रस्ते, आहे ना?
हो साहेब, पानंद रस्तेच करायचे सगळे आता.
पाहिजे का नाही? 45,000 गावामध्ये पानंद रस्ते बांधणार आणि 15,000 त्याचबरोबर अंगणवाडी आणि आशा सेविकांना 15,000 रुपये महिन्याला देणार. ह्या योजना आहेत आपल्या. आणि जे वीज बिल आहे, वीज बिल शेतकऱ्यांचं पंपाचं सोडून त्या वीज बिलात देखील मग सर्वसाधारण लोक, मध्यमवर्गीय सगळे येतात, त्यांच्या बिलामध्ये 30% सवलत देण्याचा निर्णय आपण घेतला. बघा, चौका मारतो तो, तुम्ही मारायचा आहे, तुम्ही बटन असा दाबा की चौकार नाही पार बाउंड्रीच्या बाहेर गेला पाहिजे. आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणी इकडे बसल्यात, या लाडक्या बहिणींची योजना आम्ही सुरू केली. विरोधकांना वाटलं पैसे काही येणार नाहीत, हे फक्त अशा गमजा मारतायत, पण दिलेला शब्द पाळणारा हा तुमचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, अजित दादा, आम्ही दिलेला शब्द पाळणारे आहोत. हो हो हो, पहिला तुम्ही 20 तारखेला पहिला तुम्ही मोठा दिवा पेटवा, मग त्याच्या डोक्यावर लाल दिवा येईल. नक्की देऊ, कारण एक गरीब घरातला कार्यकर्ता जेव्हा आमदार होतो तेव्हा त्याचा आनंद तुमच्या सकट मलाही झालेला आहे, कारण मी देखील एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, एक सर्वसामान्य परिवारातला आहे. माझ्या लाडक्या बहिणींना 1,500 रुपये आम्ही दिले, तेव्हा विरोधक पोटात दुखू लागलं त्यांच्या, म्हणाले हे काय देणार. जसे खात्यात पैसे जमा होऊ लागले तसं म्हणाले लवकर लवकर काढून घ्या, लवकर लवकर काढून घ्या, नाही तर सरकार काढून घेईल. अरे बाबा, हे देणार सरकार आहे. आमची देण्याची नियत आहे, आमची घेण्याची नाही. घेणार याच्या पूर्वी सरकार होतं, घेणार होतं, हप्ते घेणार होतं. आम्ही हप्ते माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात भरणार सरकार आहे, हप्ते भरणार. मी तुम्हाला माहित आहे, आज 1,500 रुपयाचे पुढच्या काळामध्ये आणखी वाढतील, आणखी वाढतील, आणखी वाढतील. माझ्या लाडक्या बहिणींना आम्हाला लखपती झालेलं बघायचं आहे, त्यांच्या कुटुंबाला हातभार लावायचा आहे. आता मला सांगा, काही लोक कोर्टात गेले योजना बंद करा म्हणून. ही योजना काय 1,500 रुपये का भीक देता का, लाच देता का, का विकत घेता का? काय काय बोलले, काय काय बोलले. आणि यामध्ये एवढा अपमान करताना, माझ्या लाडक्या बहिणींचा अपमान करताना तुम्हाला थोडी तरी जनाची नाही तरी मनाची तरी वाटायला पाहिजे होती. सगळे विकून खाल्ले आणि काय म्हणतो, टांगली कशावर, खुंटीवर टांगली आहे. आणि म्हणून आता कोणी कोर्टात गेलं, कोर्टाने त्यांना एक लापा दिला, आता दुसऱ्या कोर्टात गेलेत नागपूरच्या. आता मला सांगा, ज्या लोकांनी विरोध केला, जे लोक म्हणाले महायुती सरकारकडे पैसेच नाहीयेत, आता त्यांनी ही योजना आज अनाऊन्स केली, घोषणा, म्हणाले महालक्ष्मी योजना देणार. अरे तुम्ही तर विरोध केला, तुम्ही तर म्हणाले पैसे नाहीत, मग तुम्ही आता कुठून देणार? म्हणजे तुम्हाला माझ्या लाडक्या बहिणींना फसवायचं आहे, फक्त घोषणा करायची आहे. जसं राजस्थानमध्ये फसवलं तुम्ही, हिमाचलमध्ये फसवलं तुम्ही, कर्नाटकमध्ये फसवलं. निवडून आल्यावर पहिले योजना घोषित केल्या आणि निवडून आल्यावर म्हणाले इल्ला पैसा नाही, पैसे केंद्राकडे मागू लागले, म्हणाले मोदी साहेबनी द्यायला पाहिजे. अरे ये उलटा कारभार, उलटा चोर कोतवाल को डाटे, चोराच्या उलट्या बोंबा. तसं आम्ही करावं का? आम्ही दिलेला शब्द पाळणारे आहोत. बाळासाहेबांचे सच्चे कार्यकर्ते, आनंद दिघे साहेबांचे कार्यकर्ते आहोत. आम्ही दिलेला शब्द पाळणार म्हणजे पाळणार.
आणि आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी पण लखपती दीदी, ड्रोन दीदी, स्वनिधी, उज्ज्वला जनधन योजना, बेटी बचाव बेटी पढाव सगळं केलंय. आता मला सांगा, या योजनेमध्ये इथे माझे मुस्लिम बांधव पण आहेत. हम लोगों ने कोई फर्क किया है क्या योजना में? हमारे हिंदू बेटी को भी, बहन को भी पैसे मिलते हैं, मुस्लिम को भी मिलते हैं, सिख को भी मिलते हैं, सब ख्रिश्चन बांधव को भी, उनको बहनों को भी मिलते हैं, सबको मिलते हैं. आम्ही कुठलाही भेदभाव केलाय? आपण लाडक्या भावांमध्ये भेदभाव केलाय? फुकट मोफत राशन केंद्र देत त्याच्यात भेदभाव केलाय? कशामध्ये भेदभाव, फरक हम लोग ने नहीं किया है. लेकिन लोकसभा में सबको डराया, बोले झूठा बताया, संविधान बदलेगा, ये होगा. मुस्लिम लोगों को डराया, ख्रिश्चन लोगों को डराया, आदिवासी लोगों को डराया, सबको डराया ना. आता मी सांगतो, बाबासाहेबांचं संविधान आहे. बाबासाहेबांचं संविधान कधी बदलणार नाही. जब तक सूरज चांद रहेगा, बाबासाहेब का संविधान बना रहेगा. बाबासाहेबांना कोणी हरवलं? कोणी हरवलं? काँग्रेसनी दोनदा हरवलं. बाबासाहेबांचा अपमान केला. बाबासाहेबांनी म्हणाले, काँग्रेस जळकं घर आहे, याच्यापासून लांब राहा. मग तुम्ही या निवडणुकीत लांब राहणार ना? बाबासाहेबांचं ऐकणार ना? आणि म्हणून मी आपल्याला एकच सांगतो की हे खोटे, हे खोटारडे लोक आहेत. हे खोटं बोलून, खोटं फेक नरेटिव्ह साधून लोकसभेमध्ये त्यांनी सगळ्या जातीपातीच्या लोकांची फसवणूक केली, फसवलं त्यांना. आता कळलं, हम फस गए. आणि म्हणून आम्ही कधीही, ज्ञानराज ने कभी जात पात किया है? सब लोग साथ में है उसके. देखो, उसमें शिवसेना है, वो मुस्लिम भाई के हाथ में शिवसेना का धनुष्यबाण है. ज्ञानराज ये सभी लोगों का है.